इथे असं आहे ना? नमस्कार. आज आपण आता मागाशी जो लाईव्ह टाकला होता त्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला बोललो होतो की मी वेळे, वाई तालुका, सातारा जिल्हा या ठिकाणी मी आता मावशींना घेऊन आलो आहे. यशोधन अनाथ आश्रम हा आमचे मित्र आहेत रविभाऊ बोडके. अतिशय चांगलं काम आहे यांचं. मी अनेकदा रविभाऊला फोन करत असतो पुण्यामधून की ज्यावेळेस काही अनाथ लोक <clears throat> रस्त्यामध्ये कुठं पडलेली असतात आणि अशा लोकांना ज्यावेळेस कुणीच बघत नसतं की त्यावेळेस मी रविभाऊला फोन करतो आणि एका अशा इन्सिडेन्समधनं आमची ओळख झाली आणि त्याच्यामधून अगदी अगदी म्हणजे इतक्या घाणेरड्या अवस्थेत असणारी लोक, त्यांची स्वतःची ॲम्ब्युलन्स आहे. आपण हा सगळा परिसर पाहू शकतो की अतिशय सुंदर असा परिसर आहे हा.
1 एकर जागा.
पूर्ण 1 एकर जागा आहे आणि रवी भाऊने सगळं स्वतःच्या कष्टातून उभं केलं आहे. त्यांचा संपूर्ण परिवार मी आता इथं आल्यानंतर पाहिला आहे की ह्या अशा विषयामध्ये त्यांचा संपूर्ण परिवार या ठिकाणी झटतोय. आणि <clears throat> मला ज्या काही गोष्टी त्या मावशीच्या बाबतीमध्ये वाटत होत्या की ज्या ठिकाणी त्यांना होत्या पहिल्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये 2-3 वर्ष, त्याच ठिकाणच्या महिलेने त्यांना दुसरीकडे दिलं होतं. उद्या परत मी त्यांच्याकडं देणं म्हणजे परत एकदा विषयाची परीक्षा बघण्यागत होईल. आणि कालच माझा लाईव्ह ज्यावेळेस रवी भाऊन पाहिला, माझ्या डोक्यात पण नव्हतं की मी जनसेवा फाउंडेशनमध्ये सोडायच्या विषयात होतो आणि सकाळपासून मला विनीता देशपांडे मॅडमचे सुद्धा खूप फोन झाले, परंतु कामामध्ये असल्यामुळे मी ते घेऊ शकलो नाही. आणि त्याशिवाय जिथं होत्या तिथून फोन आले. अजून आमचं पायगुडे म्हणून एक आहे सिंहगडला, त्यांचा पण फोन आला. अजून एक फोन, म्हणजे 4 अनाथ आश्रम वृद्धाश्रम या ठिकाणावरून मला संपर्क झाला. परंतु मला योग्य वाटलं की रवी भाऊकडे नेलं पाहिजे, कारण त्यांनी जे मला वर्णन केलं होतं, मला बऱ्याचदा त्यांचं माझं फोनवरतून बोलणं आलं आणि मलासुद्धा या ठिकाणी यायचं होतं आणि म्हणून मी स्वतः इकडं मावशींना घेऊन आलो. आता मला वाटतं की <clears throat> आम्ही हा अनाथ आश्रम संपूर्ण फिरणार आहे आता. तर अनाथ आश्रम फिरत असताना रवी भाऊ ज्या अनाथ आश्रमाची सगळी माहिती देतील ते आपण सगळी ऐकूया.
तर पहिलं तुम्ही ऐका ना, मला वाटतं की पहिलं रवी भाऊ त्यांचा संपूर्ण परिचय देतील, त्याच्यानंतर आपण आतमध्ये जाऊ. किती लोक आहेत?
नमस्कार, मी रवी बोडके आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. खरं तर यशोधन ट्रस्ट नावाची संस्था आम्ही चालवतोय, वेळे तालुका वाई जिल्हा सातारा या ठिकाणी. काल खरं तर त्या आजीचा व्हिडिओ तात्यांनी व्हायरल केल्यानंतर खूप म्हणजे पोटातच गोळा आला होता माझ्या, की इतकी अमानुषपणे मारहाण एखादा माणूस करू शकतो याच्यावर विश्वास बसत नव्हता. तात्यांना फोन केला, तात्यांना म्हणलं घेऊन या त्यांना, मी सांभाळतो, कायमस्वरूपी सांभाळतो आणि अगदी प्रेमानं. म्हणजे आता आश्रमात 80-90 लोकं आहेत ज्यांचं राहणं खाणं औषधं कपडे आपण त्यांना देत असतो आणि त्यांना सांभाळत असतो. परंतु मला असं वाटलं की मी त्या आजीला आता सांभाळू शकतो इथून पुढं. गेली 17 वर्ष झालं या लोकांची सेवा करतोय आणि ह्या उजाड माळावरती यशोधन नावाचं एक छोटंसं रोपटं लावलं होतं आणि या रोपट्याच्या माध्यमातून समाजातल्या सर्व अनाथ बेघर लोकांची आपण सेवा करतोय. मी आपल्याला यशोधन आश्रम दाखवतो, दिवसाची दिनचर्या सांगतो की दिनचर्या कशी आहे, लोक काय करतात दिवसभर, कसं आहे. या
या या अनाथ आश्रमामध्ये <clears throat> महत्त्वाचा विषय त्यांची एक अट आहे इथं, ते पण ते सांगते.
होय, आमची फक्त एकच अट आहे की आम्ही नातेवाईक असणाऱ्या लोकांना आश्रमामध्ये प्रवेश अजिबात देत नाही. ज्यांचे नातेवाईक आहेत मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की जर आपले आई वडील असतील ना तर कुठल्याही अनाथ आश्रमामध्ये वृद्धाश्रमामध्ये सोडू नका. त्यांना प्रेमानं घरी सांभाळा. जिथं एक भाकरी खायला घालताय ना तिथं अर्धी भाकरी खायला घाला, पण घरात सांभाळा. कारण गेली 17 वर्षातले खूप अनुभव असे आहेत की आई वडील हे कधीही वृद्धाश्रमात सोडायचे नाहीत किंवा अनाथ आश्रमात सोडायचे नाहीत, तर ते आपल्या घरात सांभाळायचे. या, मी दाखवतो.
चल या पुढे
असू दे. चल. हा ओपन पॅसेज आहे, आपण बघू शकता. गजानन महाराजांची सेवा आश्रमामध्ये रोज होते. सकाळी 7 वाजता आरती आणि संध्याकाळी 7 वाजता आरती गजानन महाराजांची आपण करतो आणि त्याच्यातून एक भक्तिभावाचं वातावरण थोडंसं असतं. आणि त्यानंतर आता हा सगळा पॅसेज आहे, जो पॅसेज ॲक्टिव्हिटी म्हणून लोकांचं मनोरंजन असेल किंवा त्यांचं वावरणं असेल. ॲक्च्युली हा जो पॅसेज पुढचा दिसतोय तुम्हाला, हे ग्राउंड दिसतोय, ते सगळं पुरुषांसाठी आहे. कारण इथं कुठेही तुम्हाला महिला दिसणार नाहीत, कारण महिलांसाठीचं जे आहे ते मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवतो. इथं मग अनेक भजन कीर्तन प्रवचन किंवा अनेक सणवार, म्हणजे अगदी मकर संक्रांतीपासून ते गुढीपाडव्यापर्यंत सगळे सण आपण या ठिकाणी उत्सवात साजरे करतो. आणि लोकांनाही त्यातून आनंद होतो की लोकांनाही त्याची एक भावना राहत नाही की आश्रमात आम्ही राहतोय आणि खूप आनंदात, म्हणजे जसं घरी राहतात ना तसं लोक खूप एन्जॉय करतात. या ना पुढं.
मी मुद्दामून दाखवू इच्छितो. विधी सेवा चिकित्सालय आहे आपल्याकडं, जे सातारा जिल्हा कोर्ट जे चालवतं की बाबा इथं जे लोक राहतात. आता आजीला जी मारहाण झाली त्या मारहाणीचा खरं तर न्यायालय याचा रिपोर्ट घेऊ शकतं, परंतु अनेक न्यायालयाची लोक येऊन इथं लोकांना कशा प्रकारे सांभाळलं जातं हे अनेकदा तपासत असतात, त्याचा रिपोर्ट अनेक वेळा घेत असतात, अनेक वेळा त्याचा रेकॉर्ड जिल्हा न्यायालय असेल किंवा पोलीस इथून या अनाथाश्रमातून आपल्या घेऊन जात असतात. इकडं आता राहण्याची सोय आहे. त्या बाजूला संतोष, आणि इकडं लॉक लावलंय तुम्ही. इकडं हा सगळा पुरुष कक्ष आहे. आता सगळे लोक बाहेर गेलेत आणि स्वच्छतेची वेळ आहे. संध्याकाळी 4-4:30 वाजता स्वच्छतेची वेळ असते. आपण इकडं रूममध्ये दाखवूया. प्रत्येक रूममध्ये 4-5 4-5 लोकांची सोय आहे. त्यांना कॉट, गादी, बेड असं देतोय. आश्रमामध्ये बहुतांशी सगळे अनाथ बेघर आहेत आणि आता जे आपल्याकडे राहत आहेत ते सगळ्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. अशी लोक आपल्याकडे आत्ता राहत आहेत. त्यामुळं त्यांची खूप केअरिंग करावी लागते, खूप काळजी करावी लागते. खरं तर एखादा आश्रम किंवा एखादा वृद्धाश्रम किंवा अनाथ आश्रम चालवत असताना महिलांसाठी वेगळी स्वतंत्र व्यवस्था असणं गरजेचं असतं आणि पुरुषांसाठी स्वतंत्र व्यवस्था असणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक रूममध्ये 4-5 4-5 बेड आपण लावलेले आहेत, जेणेकरून प्रत्येकाचं एक वेगळं अस्तित्व किंवा एक वेगळं स्वातंत्र्य प्रत्येकाला असावं, झोपण्याचं असेल किंवा राहण्याचं असेल, जेणेकरून त्याच्या प्रिमायसेसमध्ये तो राहील व्यवस्थित. या ना इथून पुढं खरं तर महिला कक्ष आहे. ॲक्च्युली मी सांगतो यशोधनच्या बाबतीमध्ये की महिला कक्षामध्ये आम्ही पुरुषांना अलाउड करत नाही. कुठलाही पुरुष महिला कक्षामध्ये जात नाही, कारण आमचे जेवढे काही ऑथोराईज कर्मचारी आहेत तेवढेच तिकडे जातात. परंतु मी आपल्याला दाखवतो की कशी सोय आहे. ॲक्च्युली डॉक्टरांची केबिन आहे आमच्या इथं. अनेक पेशंटला डॉक्टर तपासतात बऱ्याच वेळा. असं या ना, ॲक्च्युली हे महिलांसाठीच आहे. मी दाखवू शकतो 150 बेड महिलांसाठी इथं लागलेले आहेत आणि इथं सगळ्या महिला राहतात. इथं कुठल्याही पुरुषाला एंट्री नाहीये. आतल्या बाजूला एक सेक्शन आहे आणि इकडच्या बाजूला एक सेक्शन आहे. अनेक वयोवृद्ध आजी किंवा बऱ्याच वेळा महिला रस्त्यावर राहतात, ज्यांच्यावर अत्याचार होतात, पीडित असतात. अशा वेळेस कुठं जायचं किंवा नातेवाईक सापडत नाहीत, अशा वेळेस प्रचंड मोठी अडचण निर्माण होते. आणि मग अशा वेळेस जे काही असे वयोवृद्ध आहेत की ज्यांना कुणीच नाही. आता ह्या जाधव आजी आहेत आमच्याकडं, मी गेली 12-13 वर्ष झालं ह्या जाधव आजींना सांभाळतोय. आजी नमस्कार करा.
नमस्कार.
कसं वाटतं इथं सांगा?
चांगलं वाटतंय.
आजींना खूप वर्ष झालं मी रस्त्यावरून उचलून आणले आणि तेव्हापासून अगदी प्रामाणिकपणे त्यांची सेवा करतोय मी.
नमस्कार.
इथं ॲक्च्युअली काय आहे की महिलांची सुरक्षितता खूप मस्ट अँड खूप गरजेची आहे. सगळा हा जो परिसर आहे हा एकदम दिवसातून 2-3 वेळा हायजेनिकरित्या स्वच्छ केला जातो आणि इथं फक्त महिलांनी यायचंय बस, बाकी कुणीच नाही. मी बाहेरचा जिथं परिसर आहे तो दाखवतो. बरं, काय झालं, महिलांची आणि सगळ्या पुरुषांची संख्या वाढल्यामुळं आम्हाला स्वच्छतागृह कमी पडत होते. आता एक नवीन स्वच्छतागृह आम्ही बांधले आणि 5 संडास आणि 3-4 बाथरूम्स असं नवीन अजून काम सुरू आहे इथं. आणि मी या दाखवू इच्छितो, इकडं ॲक्च्युली महिला कक्ष आहे, असू दे. हा ॲक्च्युली महिलांसाठी वावरण्याचा हा सगळा परिसर आहे. इकडं सगळ्या महिला असतात, महिलांनी कुठेही पुढे यायचं नाही, जेणेकरून एकदम व्यवस्थित आणि सुरक्षित आहेत, जे जेणेकरून पुढं जे पुरुष आहेत त्यांचा कुठल्याही महिलांशी कुठलाही कसल्याही प्रकारचा संबंध येणार नाही. सगळ्या महिला मिळून एकत्र व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं राहतात, जेणेकरून त्यांना व्यवस्थित राहता यावं. स्वतःचं जरी अनाथ बेघर असतील तरी त्यांना व्यवस्थित सुखरूप राहता यावं, अशी साधारणतः आपल्याकडे ह्या अनाथ आश्रमात सोय आहे. अगदी ॲक्च्युली हे तुम्ही ज्या सगळ्या महिला बघताय त्या निराधार आहेत आणि ह्या पोलिसांच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी रात्री बेरात्री ह्या महिला सापडलेल्या आहेत आणि ह्या महिला त्यानंतर आपल्या यशोधनमध्ये आणलेत आणि आपण त्यानंतर आपण त्यांना सांभाळतो.
कुठं आली
या ना इकडून, ॲक्च्युली इकडून हा सगळा हा परिसर महिलांसाठीच आहे. आता इकडून जाऊ, अजून तो अर्धा पार्ट बाकी. या
तिथं माणसं बसतात.
ॲक्च्युली इकडं फक्त महिला, पार्टिशन मुद्दामून घातलेलं आहे कारण बऱ्याच वेळा प्रॉब्लेम जर काय आले तर लगेच समजावे, त्यासाठी कॅमेरे जो वॉच असतो कंटिन्यू, त्याचा ॲक्सेस फक्त माझ्या मिसेसकडे आहे असं.
तोच आहे ना?
नाही नाही, इकडे वेगळे. बरं या इकडून. हो.
आपण तो महिला कक्ष बघितला, तसे हे सगळे पुढं पुरुष आहेत. हे जे सगळे दिसत आहेत हे सगळे रस्त्यावरून उचलून आणलेत, ज्यांना कुठलेही नातेवाईक नाहीत, ज्यांना कुणीही सांभाळत नाही, अशा वेळेस असे सगळे उचलून आणले आणि मग त्यांना आता ठेवले. ॲक्च्युली काय मानसिक आजारी हे सगळे आणि यांना बऱ्याच वेळा ह्यांची दिनचर्या करताना बऱ्याच अडचणी येतात आणि मग त्यांना मुद्दामून ड्रेस कोड केला आहे आम्ही. त्यात अनेक खूप चांगली चांगली पण आहेत, अनेक चांगले कलागुण आणि अनेक ॲक्टिव्हिटी करणारी ही लोकं आहेत. आणि मग त्यांना
तुमचं नाव काय? हां, सनी. तुमचं नाव? महेश. कुठून आला? गाव?
हा महेश आहे.
हा.
ॲक्च्युली महेशची स्टोरी सांगतो. महेश गेल्या 4 वर्षापूर्वी कोविडच्या अगोदर एका स्मशानभूमीमध्ये एक प्रेत पेटवलं होतं आणि ते प्रेत खाण्यासाठी हे महेशनं ओढलं होतं आणि त्याला भूक लागली होती, कुणी जेवण दिलं नव्हतं. मला असं वाटतं इथं दाखवतो मी तुम्हाला. मी ॲक्च्युली आता ह्याच्यात पोस्टरमध्ये आहे की जे सावडण्याचं विधीला जे ठेवलेलं आहे ना ते खाऊन महेश जगत होता. त्यानंतर आपण त्याला आपल्या इथं व्यवस्थित घेऊन आलो आणि मग तेव्हापासून महेश आपल्या इथं राहतोय, एकदम व्यवस्थितरित्या त्याला सांभाळतोय. म्हणजे अगोदरची अवस्था आणि नंतरची मग अवस्था, ह्या सगळ्या अवस्था इकडं माहिती पडावं म्हणून लावलेल्या आहेत. असं अनेक लोक, बरं इथले आपल्या महाराष्ट्रातील लोक नाहीत, बऱ्याच राज्यातून लोक कामासाठी महाराष्ट्रामध्ये आले आणि घर चुकले किंवा घरी जायचं कळलं नाही, अशा वेळी मात्र ही लोक इथंच राहिली. आमच्याकडे हा बिहारचा एक राठोड म्हणून आहे, खूप सुंदर गाणी म्हणतात ही लोक. राठोड एक गाणं,
मैं सदा तुम्हारे साथ हूँ, कभी न तुम डरना, प्रेम सदा तुम सबसे करना, प्रेम सदा तुम सबसे करना, प्रेम का फूल खिले तुम्हें शांति मिले, तुम्हें शांति मिले। मैंने तुमसे प्रेम किया, प्रेम सबको सिखलाना, बैरी हो या मित्र हो अपना, प्रेम से उन्हें अपनाना है, तुम्हें शांति मिले, तुम्हें शांति मिले। जय हिंद।
बिहारचा आहे तो, त्याला बऱ्याच वेळा सांगता येत नाही, आपल्या अजून त्याला घर सांगता येत नाही. मनोविकार तज्ञांची ट्रीटमेंट त्यावर चालू आहे. या ना इकडे, इथून पुढं ॲक्च्युली हा ॲक्टिव्हिटी एरिया झाल्यानंतर हे डायनिंग आहे आपलं, जिथं लोकांच्या जेवणाची सोय केली जाते. एका वेळेस 40 लोक जेवायला बसतात, एवढं मोठं डायनिंग आहे. आणि मग स्टेप बाय स्टेप रोज रोज सकाळी 8:30 वाजता नाश्ता असतो, त्यानंतर दुपारी 1 वाजता जेवण असतं, 4 वाजता चहा असतो आणि परत संध्याकाळी रात्री 8 वाजता जेवण असतं. मी आपल्याला किचन दाखवतो जिथं रोज स्वयंपाक बनतो. आणि हे किचन आहे, इथं रोज स्वयंपाक बनवला जातो. रोज साधारणतः 250 लोकांचा, सकाळचा आणि संध्याकाळचा मिळून 250 लोकांचा स्वयंपाक बनवला जातो. बाहेरच्या बाजूला चूल आहे, इथं चुलीवर बऱ्याच वेळा स्वयंपाक केला जातो. कारण कसं आहे की घरचं एक खायला मिळावं या उद्देशानं शेगडी आहे. विशेष म्हणजे काय की ही लोक राहतात, अनेकांना प्रश्न पडतो की अनाथ आश्रमामध्ये तुम्ही खायला काय देता, तर आपण जे काही घरी खातो ना तेच आपण ह्या लोकांना खायला देतो. त्याचंच हे म्हणजे ही चपाती मशीन आहे, ऑटोमॅटिक चपाती मशीन आम्ही बसवली. रोज 900 चपाती लागते आणि साधारणतः जेवायला बसण्याच्या अगोदर लोक 5-10 मिनिटं ह्याच्यावरती एकदम गरम चपाती काढून त्यांच्या ताटात दिली जाते असं. आणि त्यामुळं खरं तर महिलांचं हातानं चपाती लाटायचं काम इझी झालंय. आणि ही चपाती मशीन आहे. खरं तर संस्थेला कुठलं आर्थिक अनुदान म्हणजे शासन अनुदान देत नाही, लोकांच्या सहभागावर आपण ही संस्था गेली अनेक वर्ष झालं चालवतो. असंच आता उन्हाळा चालू आहे, दुपारी एक आमच्याकडे डोनर आले होते आणि त्यांनी सगळ्या लोकांना कलिंगड खाता यावं म्हणून एक 50 कलिंगड त्यांनी लोकांसाठी आणून दिले. हे मोकळं ग्राउंड आहे, इकडं सगळ्या ऍक्टिव्हिटी होतात, सगळे छोटे मोठे कार्यक्रम होतात, लोकांना बसता यावं फिरता यावं या उद्देशानंच. आणि असा साधारणतः आश्रम आहे आपला.
marathi marathi.
आणि खरं तर तात्या आज त्या ताईंना घेऊन आपल्या आश्रमात आलेत. मी तात्यांना आणि व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्या लोकांना एक आश्वासन, एक विश्वास देतो की त्या आजीला अगदी माझ्या आईप्रमाणे या इथून पुढे मी सांभाळ करेन. निश्चितपणे कुठल्याही गोष्टीची कमी पडणार नाही. आणि जर आपल्याला शक्य असेल तर निश्चितपणे आपण यशोधनला भेट द्या, नक्कीच भेटल्यानंतर तुम्हाला आनंद होईल.
त्यांचं ऑफिस दाखवतो. ते एखाद्या अनाथाश्रमाचं ऑफिस कसं असावं, मला वाटतं की अतिशय चांगलं काम यशोधन ट्रस्ट एवढ्या लांब करत आहे आणि ह्या सगळ्यांना आपल्या मदतीची गरज आहे. कारण शासन काय, शासन साधं आता स्वतःलाच अनाथ करून टाकलंय सगळं, शासनच स्वतः अनाथ झालेलं आहे. त्यामुळे मला नाही वाटत की त्या लोकांकडनं काय अपेक्षा रवी भाऊ आपण ठेवावी म्हणून.
<laughs> शासन अनुदान देत नाही, विना अनुदानित आहे आणि संस्था मुळात लोकांच्या सहभागावर चालते. अनेक लोक किराणा साहित्य असेल, कपडे असतील, आर्थिक मदत असेल, अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या मदती लोक आणून देतात आणि त्याच्यावर संस्था चालवते, आपण चालवतो. पण मला असं कधीही वाटलं नाही की लोकांनी फक्त पैसेच आणून द्यावेत, असं काही नाही. ज्यावेळेस आपल्याला मदत करण्याची इच्छा असते ना त्यावेळेस निश्चितपणे आपल्याला जे वाटेल ती मदत केली तरी खरं तर चालतं. आणि आश्रम चालवताना किंवा अशी एखादी संस्था चालवताना निश्चितपणे अडचणी येत नाहीत, म्हणजे अडचणी येतात पण लोक जे भासवतात ना हे चालत नाही ते चालत नाही, अडचणी निश्चितपणे आज पण आम्हाला अडचण आहे, परंतु ती अडचण न दाखवता त्या अडचणीवर मात करून कसं पुढे जाता येईल याच्यासाठी आम्ही रोज प्रयत्न करतो. या
तर हे त्यांचं ऑफिस आहे. अनेक पुरस्कार त्यांना आत्तापर्यंत अनेक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. आणि मी इथं आल्यानंतर ना ज्या गोष्टी पाहिल्या की सिस्टमॅटिकली ज्या गोष्टी इथं चालू आहेत की एंट्री करणं, त्यांची माहिती घेणं, त्या अशा प्रकारे सगळीकडे असलं पाहिजे. आणि रवी भाऊंना मी सांगितलं की त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर त्यांच्याकडे आहेत, थोडं विस्मरण त्यांना होतं आहे, परंतु त्यांचा संपर्क होऊ शकतो. त्यांच्या घरच्या लोकांनी त्यांनी त्यांचा पूर्ण पत्ता सांगितला आहे. विरार मध्ये काय विरार अगरवाल सोसायटी नन्हे मुन्ने बिल्डिंग असं काहीतरी त्याचं नाव आहे आणि त्या ठिकाणी त्यांची घरची लोकं राहतात.
हो, अग्रवाल सोसायटी.
तर त्यांना आता त्यांच्याकडे मोबाईल नंबर वगैरे आहेत, ते मोबाईल नंबर घेऊन त्यांचं थोडं ट्रीटमेंट झालं की मग त्यांच्या घरच्या लोकांना रवी भाऊ संपर्क करतील आणि त्यांना त्यांच्या घरच्यांच्या ताब्यात आम्ही देऊ. कारण मला वाटतं की त्या तिकडं राहू शकतील चांगल्या पद्धतीने, इथंसुद्धा राहतीलच त्या. परंतु आत्ता मला असं वाटतं की त्यांना सध्या आता थोडी आरामाची गरज आहे, कारण त्यांना खूप दमवलं गेलं आहे, खूप दमवलं गेलं आहे. मी मनापासून रवी भाऊचं अभिनंदन करतो की अतिशय चांगली काम तुम्ही करताय. अशी तुमच्यासारखी कामं करणारे लोकं समाजामध्ये फार कमी आहेत. आम्हीसुद्धा एवढं चांगलं काम अनाथ लोकांसाठी करत नाही, परंतु आज तुमच्यापर्यंत इथं पोचता आलं, तुमचा हा लाईव्ह या ठिकाणी मला घेता आला. मी माझ्या लाईव्हमध्ये त्यांचा नंबर टाकणार आहे. जर कोणाला त्यांना काही मदत करायची असेल तर नक्कीच तुम्ही रवी भाऊंना फोन करू शकता. त्यांना काय मदत करायची असेल तुम्ही पाठवू शकता. आम्ही त्यात आमच्या कमेंट बॉक्समध्ये आमच्या प्रोफाईलमध्ये सुद्धा ते ठेवतो आहे. त्याच्यावरून नंबरवरून आपण त्यांना फोन करून त्यांना जर आपल्याला काही मदती करायच्या असतील, मग त्या आर्थिक स्वरूपामधल्या असतील, धान्याच्या स्वरूपातल्या असतील, अजून काय असतील, मला वाटतं ते आपण नक्की 100% कराल, एवढी मी तुमच्या सर्वांकडनं खात्री व्यक्त करतो. आणि मावशी या ठिकाणी राहतील, त्यांचा पत्ता शोधला जाईल, त्यांचा पत्ता शोधून त्यांना त्यांच्या घरच्यांपर्यंत पोहोचवलं जाईल, एवढीच मी हमी या ठिकाणी रविवांकडनं घेतो. आणि आजचा हा लाईव्ह आम्ही या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.